दहा दहा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत, पंधरा पंधरा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय तर ते पंचवीस हजार पन्नास हजारापर्यंत गेले असते. ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत यांना रोज ह्यांचा पाठलाग करून ह्यांच्या मागे यंत्रणा लावून, पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी, कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्ह्यात जिल्हा खड्ड्यात टाकतील हे लोक.
जे म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते.
रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या दोन दिवसानंतर, तीन दिवसानंतर, म्हणजे दोन आल्यानंतर जे कंटिन्यू दोन तीन दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि काय पद्धत आहे ही? काय निवडणूक अशी लढायची असते? मी काल पण बोललो, हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही, कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत. ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला, कसली कामं, कामं नाही. पहिलं ते आपलं बघतील, आम्हाला पैसे कसे कमवता येतील. हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे का? म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय, आता नाही तर कधीच नाही. मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून कॅमेरा समोर आपण सगळेही होतात, म्हणजे आपले मीडियाचे प्रतिनिधी होते, अधिकारी होते, सगळ्यांना घेऊन मी तिकडे गेलेलो होतो. अजून दोन तीन घरं आहेत, मी त्यांना सांगितलं जर तुम्ही ह्या सासा आमच्या घराची पण तुम्ही हे करा, सर्च करा, पण ही जी काय सात आठ घरं आहेत ज्यांच्यामध्ये रोज पन्नास लाख एक कोटी, पन्नास लाख एक कोटी हे रोज पैसे येत आहेत, म्हणजे निवडणूक गेली कितीला? दहा दहा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत, पंधरा पंधरा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत. जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय तर ते पंचवीस हजार पन्नास हजारापर्यंत गेले असते. काय संस्कृती आपण इथे सुरू करतोय, जिल्ह्यामध्ये हे कसं वातावरण आपण तयार करतोय, ह्याचा काही काही घेणं देणं नाही. जिल्हा बिघडला तरी चालेल, पण निवडणुका जिंकायच्या, आणि हे एकच माणूस करतोय फक्त. ही जिल्ह्यामध्ये संस्कृती अजिबात नव्हती, हे आल्यापासून हे सगळं सुरू झालं. मी आता योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे. एफ आय आर काय बनतोय हे लक्ष माझ्यावर आहे. ह्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे माझं लक्ष आहे. माझी लोकं त्यांना सांगितलंय कॅमेरा सकट व्हिडिओ व्हिडिओ काढायचा, लाईव्ह सुरू करायचं आणि मला कळवायचं. बाकीची कारवाई मी योग्य त्या अधिकाऱ्यांना करायला सांगेन, पण मी आता यांची पाठ सोडणार नाही. ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत यांना रोज ह्यांचा पाठलाग करून ह्यांच्या मागे यंत्रणा लावून, पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी, कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्ह्यात जिल्हा खड्ड्यात टाकतील हे लोक.
आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो, कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते. आम्हाला देशासाठी, राज्यासाठी, सिंधुदुर्गासाठी काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो. पण आम-, त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे पोटा पाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनवडेकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल हा तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या भानगडीत जायचंच नाहीये, कारण का तो आता स-, सगळी तक-, ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे? राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे, पोलीस चौकशी करतायत. म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे. पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनवडेकरजींचा इकडून अशा पद्धतीने कुठली कृत्य होत नाही, एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही, काही गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे, आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत, हा? म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही. आम्ही विकासावर, आमच्या सरकारच्या योजनांवर, याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय. आणि म्हणून हा हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य, राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल, त्याच्यावर कळेल पुढे काय काय होत आहे.
पण हा पैसा निवडणुकीसाठी नव्हता हे स्पष्ट होतंय.
हे आता मी कसं तुम्हाला त्याचं उत्तर देऊ? ते आता निवडणूक आयोग चौकशी करणार, पोलीस चौकशी करणार, पण मूळ त्या ज्याच्या घरामध्ये हे सगळं सापडलं त्याचा व्यवसाय आणि त्याचा बॅकग्राऊंड आपण बघणार आहोत की नाही, तो कोण आहे, त्याचा व्यवसाय आहे का, तो घरात बसून नुसतं ह्याच गोष्टी करतो, नुसतं नुसतं राजकीय कार्यकर्ता पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तर त्या, त्या व्यक्तीचा प्रोफाईल बघितल्यानंतर पण मला असं वाटतं या गोष्टीची उत्तरं सगळ्यांना भेटेल ना, आणि लवकरच भेटतील. जे काय चौकशी निवडणूक आयोग करेल, जे काय चौकशी आमची पोलीस करतील ते निपक्षपातीने असेल, स्पष्ट असेल, कोणाची बाजू न घेता पारदर्शक पद्धतीने असेल. आणि आता नुसत्या एकच तक्रारी नाही, सगळ्या तक्रारीवर निपक्षपाती होणार, पारदर्शक होणार. सगळ्या ज्या ज्या तक्रारी आता ह्या पुढे होतील ना, आमची हीच अपेक्षा राज्य निवडणूक आयोगाकडे असेल, सगळ्यांच्या ज्या ज्या तक्रारी या पुढच्या तीन चार दिवसामध्ये येतील त्या तशाच पद्धतीने निपक्ष पद्धतीने चौकशी व्हावी. कारण जे म्हणतात ना हमाम में सब नंगे होते, म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने पुढे जात असताना मला विश्वास आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि एकंदरीत आमचा पक्ष म्हणून ते पैसा वाटूनच मसल पॉवर काय गरज नाही हो आमचे.